सहा सप्टेंबर शनिवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, कर्ज घेण्यास ही वेळ योग्य नाही. परिवारात ताळमेळ ठेवण्याची आवश्यकता आहे. वृषभ राशी, धावपळ आणि दगदगीचा दिवस राहील. निर्णयक्षमतेचा योग्य उपयोग होईल. मिथुन राशी, अनावश्यक खर्चांपासून सावध रहा. वैद्यकीय उपचार टाळून चालणार नाही. कर्क राशी, आपल्या मेहनतीचे फळ मिळेल. मुलांवरील विश्वास अधिक दृढ होईल. सिंह राशी, सामाजिक प्रतिष्ठेची काळजी घ्यावी लागेल. आई वडिलांच्या आशीर्वादाने समाधान लाभेल. कन्या राशी, आज तुमच्या बोलण्यात निर्भीडपणा राहील. धैर्याने कठीण कामे पूर्णत्वास जातील. तूळ राशी, कार्यक्षेत्रात अधिकारात वाढ होण्याची शक्यता. सामाजिक कार्यात सहभागाची संधी मिळेल. वृश्चिक राशी, मध्यम फलदायी दिवस राहील. शब्दांचा जपून वापर करावा लागेल. धनु राशी, दान परोपकाराची भावना वृद्धिंगत होईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. मकर राशी, कठोर मेहनतीचे फळ मिळेल. मन प्रसन्न राहील. कुंभ राशी, बुद्धीचा वापर करून नवीन गोष्टी आत्मसात कराल. गरजेनुसार खर्च करावा लागेल. मीन राशी, समजूतदारपणाचा प्रयत्न सफल होईल. सामाजिक सन्मान आत्मसात केल्याने मनोबल उंचावेल.